श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपण षडरात्र उत्सव खंडेरायांचा साजरा करणारच आहोत. तर तो साजरा करताना किंवा ह्या नवरात्राची घट बसवताना जसं आपण नवरात्रामध्ये ग आई भगवतीचे घट बसवतो त्याच पद्धतीनं आपल्याला खंडेरायांचे सुद्धा घट बसवायचे असतात. तर ते घट कसे बसवायचे आहेत, तर याची जी मला माहिती आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर मैत्रिणींनो, खंडेरायाचा षडरात्र उत्सव जेव्हा आपण साजरा करतो तर मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिला पहिल्या दिवसापासून ते सहा दिवसापर्यंत आपण हे सहा दिवस पाळत असतो. हे षडरात्र उत्सव म्हणून साजरा करत असलो तरी पण ह्याला खंडेरायांचं नवरात्र म्हणूनच संबोधलं जातं. जसं आपण आई भगवतीची सेवा करतो, आई कुलदेवीची सेवा करतो, त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्याला कुलदेवतेची सुद्धा सेवा करायची आहे. तर आपली कुलदेवता महाराष्ट्राची कुलदेवता आहे जेजुरीचे खंडोबा आहेत. मग आता खंडोबा कुठले पण असो, पण पालीचे असो का जेजुरीचे असो, पण आपल्याला हे षडरात्र उत्सव जर साजरा करायचा असेल, आपल्याला घट बसवायचे असतील किंवा घटस्थापन करायचे असतील तर ते कसे करायचे. तर मैत्रिणींनो, तर यासाठी एक चौरंग घ्या. चौरंगावरती छान स्वच्छ धुवून एक नवीन वस्त्र टाका आणि ह्या वस्त्रावरती तुम्हाला थोडीशी धान्यांची, तांदळाची असो किंवा गव्हाची असो, थोडीशी रास टाकून घ्या. जर तुमच्याकडं खंडेरायांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्ही चौरंगावरती ठेवा आणि त्यापुढं मग धान्याची रास टाका. धान्याची रास टाकून एक कलश करून घ्या. त्या कलशामध्ये एक एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आणि हळद कुंकू टाकून हे तुम्हाला कलश मांडून घ्यायचा आहे. त्यावरती एक एक नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाच्या बाजूला पाच विड्याची पानं ठेवा. विड्याची पानं जर नसतील तर तुम्ही साधी आंब्याची पानं भेटली तर ती आंब्याची पानं ठेवा. आंब्याची पानं नाही भेटली तर तुम्ही चाफ्याची पानं ठेवू शकता किंवा कुठल्याही फुलाच्या झाडाची पानं ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे कळस मांडून घ्यायचं आहे. आणि हे कळस मांडून एका साईडला कळस मांडून ठेवला आणि मग त्याच्या उजव्या हाताला जर तुमच्याकडे खंडेरायांचा टाक असेल तर तो टाक तुम्ही ठेवा. खंडेराय हे शंभूचाच अवतार आहे आणि हे शक्ती स्वरूपात बसलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या शिवाच्या शक्तीसोबत, खंडेरायांच्या शक्तीसोबत म्हणजे म्हाळसा आणि बानोबाईसोबत आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे. जर तुमच्या टाकावरती या तिघांच्याही प्रतिमा असतील तर अतिउत्तम, जर नसतील तर तुम्ही त्यांचे वेगळे फोटो असेल तर तो तिघांचे पण फोटो ठेवा, कारण सपत्नीक हे नवरात्राचे घट बसवले जातात. त्यामुळे आपल्याला त्या दोघींची पण तिथं म्हणजे फोटो तरी असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे फोटोसुद्धा अवेलेबल नसेल तर अशा वेळेस तुम्ही एका साईडला डाव्या साईडला म्हाळसाचं म्हाळसासाठी दोन विड्याची पानं ठेवा आणि त्याच्यावर सुपारी म्हणून म्हाळसाईला स्थापन करा आणि एका साईडला दोन विड्याची पानं ठेवून त्याच्यावर एक सुपारी ठेवून बानोबाई म्हणून स्थापन करा. म्हणजे खंडोराया त्यांच्या दोन्ही पत्नीसहित तुमच्या घटाच्या तिथं विराजमान असले पाहिजे, कारण अंशतः या सहा दिवसामध्ये अंशतः खंडेराय शंभू तुमच्या घरामध्ये शक्तीसोबत अंशतः उपस्थित असतात. त्याच्यामुळं त्या दोघांना पण म्हणजे तिघांची पण स्थापना व्हायला हवी. आणि मग नवरात्रीसारखंच मग आपल्याला ह्या कळसाच्या वरती रोज एक माळ लावायची आहे. जर तुमच्याकडे विड्याची पानं असतील तर ती विड्याच्या पानांची माळ करा. वर अडकवण्यासाठी एखादा खिळा वगैरे करून घ्या. जर खिळा अवेलेबल नसेल तर तुम्हाला ज्या पद्धतीनं ती माळवर लावता येईल त्या पद्धतीनं माळ लावा. तर पहिल्या दिवशी जर तुम्ही विड्याच्या पानांची हे केली तर दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला विड्याची पानं भेटली तर तुम्ही सहा दिवस सुद्धा विड्याचीच पानांची माळ लावू शकता. नसेल तर तुम्ही कुठल्याही फुलाच्या पानाची माळ लावू शकता किंवा चाफ्याची जी शंभूंना खूप प्रिय आहेत ते चाफ्याच्या पानांची सुद्धा माळ करू शकता. या पद्धतीनं आपल्याला सहा दिवस या माळी बदलायच्या आहेत. तर म्हणजे ह्या तिघांची सुद्धा मांडणी झाल्यानंतर मग आपल्याला एक कुठल्याही पूजेमध्ये आपल्याला श्री गणेशा एक म्हणजे झाल्याशिवाय आपली कुठलीही पूजा मान्य नसते. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला गणपतीचं पूजन करून घ्यायचं असते. त्यामुळं देवाऱ्यातला गणपती तुम्ही ॲज it is ठेवू शकता, नसेल तर तुम्ही असंच म्हणजे जसं आपण म्हाळसा आणि बानुबाई दोघांना विड्याच्या पानावरती सुपारी स्वरूप बसवलेलं आहे त्याच पद्धतीनं दोन विड्याची पानं घेऊन त्याच्यावरती सुपारी ठेवून ते गणपती स्वरूप त्याचं पूजन करून घ्यायचंय. आणि मग हे सगळं विधिवत पूजन करून झाल्यानंतर खोबरं आणि गूळ आणि खोबरं हे गणपतीला नैवेद्य ठेवायचं आहे. आणि त्यासोबतच एक अख्ख्या खोबऱ्यामध्ये म्हणजे खोबऱ्याच्या गोल तुकड्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात हळद भरून ठेवायची आहे आणि हे नैवेद्य म्हणून आपल्याला खंडेरायांना दाखवायचं आहे. कारण ज्याला आपण त्या हळदीला एरवी आपण बारा महिने शंभूंना कधीच हळद अर्पण करत नाही, परंतु खंडेरायांना हळद ही खूप प्रिय आहे, ज्याला भंडारा असं म्हणतो. तर ह्या दिवशी आपण शंभूला हळद अर्पण करतो तर ते खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला हळद भरून ठेवायची आहे. या पद्धतीनं मग आणि जर तुमच्याकडं काही फळं अवेलेबल असतील तर ते फळंसुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून समोर अर्पण करू शकता. आणि जर कुणाकडे टाक नसेलच तर तुमच्याकडे शंभूची जी सा पिंड असेल तर तुम्ही ती पिंड ठेवून सुद्धा करू शकता. कारण जेजुरीला सुद्धा म्हणजे ह्या ग षडरात्र उत्सवामध्ये शंभूचं पूजन केलं जातं, पिंडीचं पूजन केलं जातं. त्यामुळं जर तुमच्याकडं टाक नसेल, खंडेरायांची प्रतिमा किंवा फोटो नसेल तर अशा वेळेस तुम्ही शंभू म्हणून शंभूचं पिंड जरी तिथं ठेवून पूजन केलं तरीही चालतं, कारण शेवटी शंभूचंच खंडेराय हे अवतार आहेत, त्यामुळे आपल्याला शिवशक्तीचं पूजन करायचं आहे. तर हे या पद्धतीनं पूजन करून झाल्यानंतर मग आपण म्हणजे आवर्जून तुम्हाला दुसरं कुठलीच सेवा जरी झाली नाही तरी तुम्ही आरती करून घ्या. आरती करून तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असं तीन वेळेस उच्चारा. आणि दिवस ह्या सहा दिवसामध्ये घरामध्ये घट बसवलेले आहेत त्या घरातल्या कर्त्या पुरुषाने सहा दिवस उपवास करावायचा असतो. जर तुम्हाला उपवास शक्य नसेल तर मिनिमम साध्या सोप्या ज्या सेवा आहेत, कुठल्या सेवा जरी जमल्या नाही तुम्हाला तर ओम नमः शिवाय, येळकोट येळकोट जय मल्हार, ह्या म्हणजे ज्या शंभूच्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही करू शकता. या सहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या कुलदेवतेची सेवा करा, कारण जेव्हा कुलदैवत आपल्यावरती प्रसन्न असतं तेव्हा आपले सगळे प्रश्न मार्गी लागतात. आपल्या आयुष्यामध्ये कुठलेच कौटुंबिक समस्या निर्माण होत नाहीत. मग त्या आर्थिक असो, कौटुंबिक असो, कुठल्याही असो, कुठल्याही समस्येला आपल्याला सामोरं जावं लागत नाही, कारण त्यासाठी आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद असावा लागतो. जर गुरुचा आशीर्वाद आणि कुलदेवतेचा आशीर्वाद असेल तर आपल्या आयुष्यात कुठल्याच समस्या येणार नाहीत, आल्या तरी समस्या चुटकीसरशी निघून जातील. त्यामुळं ही खंडेरायांची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. पद्धतीने आपल्याला खंडेरायांचं पूजन करून घ्यायचं आहे आणि शेवटच्या दिवशी मग आपल्याला बाजरीची भाकरी आणि याचं भरीत करायचं आहे नैवेद्यासाठी. हे तुम्ही दररोज केलं तरी चालतं, फक्त आपल्याला यामध्ये खंडेरायांना कांदा वापरायचा नाही. या षडरात्र उत्सवामध्ये तरी आवर्जून कांदा वापरायचा नाही आणि ज्यांनी कोणी उपवास केलेला आहे त्यांनी सुद्धा कांदा ग्रहण करायचा नाही किंवा त्यांनी सुद्धा कांदा खायचा नाही. जर कर्त्या पुरुषाला उपवास होत नसेल तर घरातल्या कुलस्त्रीने जरी उपवास केला तरीही चालतं आणि जरी तुम्ही उपवास केला नाही तरी तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार या नामाचा जयघोष म्हणजे ह्या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात करा, तर निश्चित तुमची कुलदेवता तुमच्यावर, कुलदैवत तुमचं तुमच्यावर प्रसन्न राहील आणि निश्चित तुम्हाला काही समस्या असतील तर त्या मार्गी लागतील किंवा तुम्हाला कुठल्याच समस्या तुमच्या आयुष्यात भेडसावणार नाहीत. या पद्धतीनं आपल्याला हे चंपाषष्ठीचं षड्या षडरात्र उत्सव साजरा करावायचा आहे. जर तुम्हाला जाग शेवटच्या दिवशी जागरण होत असेल तर तुम्ही ते सुद्धा जागरण करा. चंपाषष्ठीच्या दिवशी काय करायचं याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, पण ही फक्त तुम्हाला नवरात्र कसं बसवायचे, घट कसे बसवायचे याबद्दलची माहिती होती. या साध्या सोप्या पद्धतीनं ही ग नवरात्र उत्सव किंवा हे षडरात्र उत्सवातले ग कुलदेवतेचे खंडोबाचे घट बसवले जातात. तर दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. येळकोट येळकोट जय मल्हार.